हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ मी वैशाली वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे तर फ्रेंड्स आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे एम एस कलेक्शन वार जे पुणे या ठिकाणी आणि आजच्या व्हिडिओमध्ये यांच्याकडचं खूप सुंदर असं सा, फेस्टिव साड्यांचं सा कलेक्शन बघणार आहोत श्री स्वामी समर्थ एम एस कलेक्शन मध्ये स्वागत आहे तर आज आपण जी व्हरायटी बघणार आहोत ही स्पेशली फेस्टिवल साठी आहे आता दिवाळी येणार आहे त्याच्यामुळे भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे त्याचबरोबर ही आपली हॉट सेलिंग व्हरायटी सेल आहे आणि ह्या वेळेस आपण जी बनवली ती कॉन्ट्रास्ट मध्ये बनवलेली खूप सेल छान होते आणि हे जे आहे पूर्ण बघू शकता कटवर्क च काम येतं आणि पूर्ण जाल पॅटर्न येतं फॅब्रिक तुमचा बनारसी ती सिल्कमध्ये येतं कॉन्ट्रास्ट बेस येतोय बघा मस्त असं तुम्ही बघू शकता सुंदर अशी साडी येते बघा आणि कॉस्ट पण तुम्हाला कमी जाणार आहे मार्केटला तुम्हाला जवळजवळ तीन हजाराच्या आसपास जाणारी साडी आपण फक्त देतोय फक्त पंधराशे रुपयामध्ये अर्ध्या किमतीतच अर्ध्या किमतीतच आणि ते पण डायमंडचं वर्क आहे सिरोस्कीचं नाहीये फुल पदरावर वगैरे पण तुम्ही बघू शकता पूर्ण पदरावर आहे आणि हे जे आहे इकडनं पण कटवर्कचं काम येणार आहे पूर्ण अशी साडी येणार आहे तुमची कॉन्ट्रास्ट मध्ये तुमचा ब्लाउज पीस येणार बघा अच्छा ब्लाऊज हो आहे तो पण ब्रॉकेटचा ह्याला सुद्धा तुम्हाला डायमंडचं काम येणार आहे खूप सुंदर असं डायमंडचं काम येणार आहे हे आपलं एक नवीन पॅटर्न झालेलं आहे आणि त्याचबरोबर हा जो आहे हा आपला कस्टमाइज आहे हा आपल्याकडे बारा महिने तुम्हाला मिळणार आहे okay. बनारसी कतांमध्ये जातो त्याच्यात आपल्याकडे जास्त जो आहे डस्टी कलर चाट जातो ओके म्हणजे डार्क कलर चाट खूप जणींना वाटतं की नको आता हुँ, तेच कॉमन कलर नको म्हणून हा डस्टी कलरचा चॅट जातो हे तुमचं स्वतःचं हे स्वतःचे आपलं हे बारा महिने तुम्हाला मिळणार आहे आणि ह्याची प्राइस पण तुम्हाला मार्केटला दोन अडीच हजाराची साडी आहे पण आपल्याकडे ही फक्त बसते साडेबाराशे रुपयाला फक्त साडेबारा फक्त साडे बाराशे रुपये आता आपण दुसरी जी व्हरायटी बघणार आहोत ती आहे तुमची माहेश्वरी कॉटन जी खूप ट्रेंडिंगला आहे अतिशय सुंदर येते आणि बघू शकता एकदम सॉफ्ट मध्ये ह्याच्यात जो पॅटर्न आपण बनवला आहे तो म्हणजे तुमचा मुनिया बॉर्डर मध्ये मुनिया बॉर्डर कंटिन्यू आता आपल्याकडे चालतीये सिल्क मध्ये आपण भरपूर पाहिली पण माहेश्वरी मध्ये आपण फर्स्ट टाइम बघतोय ह्याचा पल्लू सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण पैठणीचा पल्लू येतोय टसल्स पण हेवी टसल्स येतात खूप सुंदर असे टसल्स आहे बघा ऑल ओव्हर बुट्ट्या येते साडीला आणि ब्लाऊज पीस पण तुमचा रनिंग मध्येच येतोय बघा सुंदर असा ब्लाउज पीस ओके मी पहिल्यांदाच बघते माहेश्वरी हो, आणि पैठणीचं कॉम्बिनेशन हो हो खूप सुंदर आणि त्याच्याच बरोबर ह्याची प्राइस जाणार आहे तेराशे साठ रुपये फक्त हो फक्त साड्या तीन हजार चार हजार मार्केटला हो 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 आपली फक्त तेराशे साठ रुपये जाणार आहे सुंदर अशी साडी बघा ओके आणि ह्याच्यामध्ये कलर कलर तुम्हाला जाणार आहे बघा हे असे टोटल पाच कलरचा चाट येणार आहे बघा सुंदर अशी आणि डस्टी कलरचा जास्त असतो डार्क कलर नसतो ऑफिस साठी वेअर साठी त्याच्यात बघा ही माहेश्वरी कॉटन मध्ये जाते पण हा पटोला पॅटर्न आपण हे केलेला आहे माहेश्वरी आणि पटोला पटोलाचं कॉम्बिनेशन म्हणजे काहीतरी वेगळं त्या बघा खूप सुंदर आहे बघा वाव खूपच छान आहे मस्त आणि कॉटन असल्यामुळे ते एकदम डिसेंट वाटत डिसेंट आणि काठपदरचा कंटा आलाय नक्की ट्राय करा खूप सुंदर वाटते बघा आणि कलर पण एकदम कलर खूप छान आहे आणि मेन म्हणजे याचा ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जातो त्याच्यामुळे लुक अजून भारी दिसतं बघा शाईन बघा तुम्ही ब्लाऊज पीसची सिल्क सारखी शाईन आहे त्याची राईट राईट असं सुंदर आहे ह्याची कॉस्ट तुम्हाला जाणार आहे अकराशे पन्नास रुपये दोन अडीच हजार रेंजच्या या साड्या आहेत मार्केटला कुठल्याही शॉप मध्ये गेलात किंवा शोरूम मध्ये गेलात तर तुम्हाला ह्या दोन अडीच शिवाय मिळत नाहीत मात्र एकदम रिच पल्लू तुम्ही बघू शकताय माहेश्वरी पटोला मध्ये हा पॅटर्न आहे अकराशे पन्नास हो हो आणि हे कलर आहे त्याचे बघा ही हा जो पॅटर्न आहे आपला कलांजलीमध्ये तो मध्ये आता फेस्टिवल साठी खूप जबरदस्त कलांजली बारा महिने चालते आपल्याकडे बारा हुँ, महिने आणि एक एक नवीन नवीन नवी पॅटर्न येतात कॉन्ट्रास्ट जातो ह्याच्यात दोन प्रकारच्या बुट्टे आहेत मुनिया बुट्टी आणि मोराची बुट्टी जबरदस्त कॉन्ट्रास्ट आहे बघा आणि कॉम्बिनेशन कसलं भारी आहे हो खूप मस्त सगळे कॉम्बिनेशन ह्याच्यातले खूप जबरदस्त येतात पल्लू पण बघा पूर्ण तुमचा मोराचा पल्लू येतो ह्याच्या टसल्स चे पण क्वालिटी बघून घ्या तुम्ही खूप सुंदर अशी टसल्स होणार वगैरे नाही साडी नाही हे तुमचं जाता मिष्टी कापडमध्ये जाते बघा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस जातो ऑल ओव्हर बुट्टी जाते आणि साडीची कॉस्ट जाती, जाती मार्केटला तुम्हाला तीन साडे तीन हजाराची आपण देते फक्त एकोणीसशे एक पन्नास ला फक्त एकोणीसशे पन्नास रुपये मध्ये हो खूप सुंदर असं एकदम सॉफ्ट फॅब्रिक हे बघा कलर शर्ट पण अतिशय सुंदर आहे पेस्टल कलर पण आहे डार्क कलर पण आहे ज्यांना जशी पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटी मध्ये ला पाहिजे तर ला कुणाला क्वांटिटी होलसेलची पाहिजे तरी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि सिंगल पीस सुद्धा आपण होलसेल या ठिकाणी खूप सुंदर व्हरायटी आहे त्यातली कुठलीही साडी आवडली तर याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करायची आहे ही जी ही व्हरायटी आहे ही आपली प्युअरच्या ज्या साड्या असतात पैठणी किंवा महालक्ष्मी आपण जी म्हणतो तर ती साडी आहे ती फक्त आपण जी आहे स्वतःच्या कस्टमाइज करून बनवलेली आहे कारण की बजेट नुसार पण बसायला पाहिजे कारण की प्युअरची जर कॉस्ट घ्यायला गेले, गेले तुम्ही सत्तर हजार पन्नास हजार वगैरे असते पण प्रत्येकाला नाही होत त्याच्यामुळे आपण ही जी आहे सेम ऍज इट इज बनवली आहे फक्त ही तुमची कांजीवरम सिल्क मध्ये बनवली एकदम सॉफ्ट मध्ये येतं पूर्ण पैठणी बेस घेतलेला आहे आपण okay. बघा फुल बॉडीची येते म्हणून याला महालक्ष्मी पैठणी म्हणतात हे बघा आणि ऑल ओव्हर आणि तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता याचं खूप सुंदर फिनिशिंग येते बघा वास्तच आणि ऑल ओव्हर अशीच येणार आहे तुम्हाला सुंदर अशी साडी लोण्यासारखी मऊ गुळगुळीत साडी आहे लाईट वेट आहे हो आणि इझी कॅरी आहे हो आणि ह्याचा ब्लाउज पीस पण तुमचा रनिंग मध्येच येतो आणि कलर आपण शक्यतो डस्टी कलरचा चार्ट बनवला कारण की आता त्याचा जास्त ट्रेंड आहे खूप सुंदर गोल्डन आहे बघा तुमचा मस्त रामा कलर आहे हा पण एक कलर आहे आणि लव्हेंडर कलर पण आहे आणि कॉस्ट तुमची एकदम रिजनेबल जाती साडीची प्राइस फक्त दोन हजार पन्नास रुपयाला जाते तुम्हाला तुम्ही बघू शकता साठ सत्तर हजारचं जे साड्यांचं डिझाईन असतं ते तुम्हाला दोन हजार रुपये मध्ये खरेदी करता येणार आहे एमएस कलेक्शन वारजे पुणे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा किंवा यांच्याकडे ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे ऑनलाईन घर बसल्या सुद्धा संपूर्ण भारतामधून तुम्ही या साड्या एकदम होलसेल प्राइस मध्ये ऑर्डर करू शकता मग त्याचे कुरिअर चार्ज वगैरे काय वेगळे असतील हो, नाही आपण शक्यतो फ्री मध्येच देतो फक्त आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर तुम्हाला थोडेसे एक्स्ट्रा लागणार आहे बाकी आपण महाराष्ट्र मध्ये फ्री देतो असतो चार्जेस हे बघा ही जी आहे ही तुमची कलांजली पण अर्थ ब्रँडची आहे तर okay. त्याच्यामुळे हा ब्रँडचा पॅटर्न झाला अर्थ ब्रँडचा अतिशय सॉफ्ट असते आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आहे मार्केट प्राइस तुम्हाला ही जवळजवळ तीन हजार साडेतीन हजाराची जाते पण आपण ही देत आहोत एकोणीसशे पन्नास रुपये फक्त आणि कलर चार्ट पण जबरदस्त आहे ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये प्लेन आणि काठ येतात बघा आणि ऑल ओव्हर बुट्टा येतो तुम्हाला आणि नाजूक आहे बुट्टा हो आणि अतिशय सॉफ्ट मध्ये येते कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे okay. आणि ऑल ओव्हर अशा नाजूक कॉपर झरीच्या साडीवर बुट्ट्या दिलेल्या आहेत सुंदर असा भरजरी पदर आहे पूर्ण बघू शकता तुम्ही सुंदर पॅटर्न आणि अगदी स्वस्तामध्ये आपल्याला एम एस कलेक्शन वारजे पुणे या ठिकाणी खरेदी करता येणार आहे मला वाटतं तुमचे लाईव्ह पण असतात डेली माझे डेली okay. लाईव्ह असतात आणि त्याचबरोबर ज्यांना रिसेलिंग करायचं त्याचा माझा सेपरेट ग्रुप पण आहे आणि कस्टमरचा पण ग्रुप आहे सेपरेट कारण की कसं माहिती का डेली आपले एक एक चार चार प्रोडक्ट्स आपले लॉन्च होतात पण डेली एवढं दाखवणं शक्य नसतं मग त्याचे अपडेट जे असतात ते आपल्या स्पेशली ग्रुपवर असतात की कुठला प्रोडक्ट्स येणार आहे किंवा कुठला माल येणार आहे त्याचे अपडेट असतात किंवा ज्यांना वेळ नसतो ऑफिसवाल्या लेडीज असतात त्या ग्रुपला जॉईन असतात मग ते आधीच परचेसिंग करून ठेवतात मग त्याच्यासाठी ती फॅसिलिटी आपण म्हणजे व्हॉट्सअपवर पण ऑर्डर करू शकतो त्यासाठी तुमचे व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथे सगळं तुम्हाला जातं वाव हे बघू शकता हे त्यामधले कलर आहेत अगदी सुंदर ट्रेडिशनल कलर आहेत पैठणीमध्ये जे जास्त कलर चालतात ते सगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील आणि नक्कीच मार्केटपेक्षा हजार बाराशे रुपये कमी किमतीमध्ये हे साड्यांचे प्रोडक्ट तुम्हाला यांच्याकडे होलसेलमध्ये रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत जी, जी आहे ही आपली व्हरायटी खूप फेमस आहे कोरा सिल्क फॅब्रिक येतं अतिशय सॉफ्ट म्हणजे जसं तुम्ही सिल्क कसं प्युअर सिल्क आणि सिल्क सेमी सिल्क येतं त्याचबरोबर ह्याच्यात जे ऑर्गेनजा ओरिजिनल असतं त्याला कोरा सिल्क म्हणतात तुम्ही बघू शकता फिनिशिंग बघा एक नंबर असतं अतिशय सुंदर आहे आणि हे जे फ्लॉवरचं पूर्ण डिझाईन तुम्हाला ह्याच्यात सुद्धा आपण कस्टमाइज करून घेतो वेगवेगळ्या डिझाईन जातात हे बघा मस्त फ्लॉवर दोन्ही साडी तुम्हाला बॉर्डर येणार आहे कलर चॅट पण जबरदस्त येणार आहे फॅब्रिकपेक्षा का काहीतरी वेगळं युनिक आहे हो, हो, युनिक डिझाईन कंटाळा असाल तर तुमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे कोरा सिल्क मध्ये हे बघा ही बघा ही एक दुसरी व्हरायटी येते त्याच्यात मस्त डिझाईन आहे त्याची तुम्ही बॉर्डर बघू शकता पूर्ण तुम्हाला हत्ती वगैरे अशी बॉर्डर जाणार आहे हत्ती घोड्याची खूप सुंदर आहे टेसल्स पण आहेत जाळीचे टेसल्स आहेत आणि वेगवेगळ्या फिगर मध्ये तुम्हाला या ठिकाणी इथे बघू शकता पदर आणि काठावर डिझाईन बघायला मिळेल अतिशय सुंदर सॉफ्ट मिनाकारी बुट्ट्या दिलेल्या आहेत ऑल ओव्हर साडीवर सुंदर असा पॅटर्न आहे आणि एकदम फॅन्सी डिझायनर साडी आहे आणि स्वतः डिझाईन केलेली आहे त्यामुळे तुम्हाला अगदी रिजनेबल मध्ये एम एस कलेक्शन वारजे पुणे या ठिकाणी खरेदी करता येणार आहे सो एकदम नक्की विजिट करा तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारचं खूप सुंदर ट्रेंडिंग साड्यांचं सा, कलेक्शन बघायला मिळेल आणि ह्याची मार्केट प्राइस आहे तुम्हाला साडेसहा हजार रुपयाची पण आपण ही स्वतः कस्टमाइज करतो म्हणून फक्त तुम्हाला बसणार आहे पंचवीसशे रुपयाला फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपये कोरा सिल्क मस्तच बघा ही जी आहे ही आपण ऑफरला देतोय म्हणजे आपल्याकडे बारा महिने असं सेलच असतो की तुम्हाला कॉस्टिंग कमी मध्येच मिळतं पण काही काही असे असतात की आपल्याला ऑफर मध्ये द्यायला लागतात तर त्याच्यामुळे सेट वाईस पण ज्यांना कुणाला घ्यायची असेल तर बिंदाऊस बुकिंग करायची आहे सिल्क मध्ये जातं मार्केट प्राइस ह्याची तुम्हाला जवळजवळ सोळाशे अठराशे ते दोन हजार प्राइस जाती पण आता आपण ऑफरला काढतोय आणि मेन म्हणजे ह्याचा ब्लाऊज पीस आहे तुमचा पूर्ण पैठणी ब्लाऊज पीस येणार आहे बघा आहे बघा सुंदर असा पैठणी ब्लाउज पीस आहे दोन्ही स्लीवज ला येणारे बुट्ट्याला येणार आहे अच्छा हे स्लीवज आहेत हो okay. स्लीव ला येणार आहे दोन्ही साईड ला आणि ऑल ओव्हर तुम्हाला बॅक फ्रंटला बुट्टी येणार आहे हे बघा आणि ह्याचा कलर चाट पण अतिशय सुंदर आहे खूप छान साडी आहे अठराशे ते तुम्हाला जवळजवळ दोन हजाराची साडी फक्त आपण ऑफरला देतो एक हजार पन्नास रुपये एवढ्या स्वस्त हो अविश्वसनीय किमतीमध्ये आपल्या या ठिकाणी अशा प्रकारच्या अगदी सुंदर ट्रेंडिंग साड्या बघायला मिळणार आहेत आणि हे त्यामधले कलर आहेत ऑनलाईन ऑफलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता डायरेक्टली किंवा मग ऑनलाईन घर बसल्या देखील क्वांटिटी मध्ये सिंगल पीस ऑर्डर करू शकता ट्रेंडिंग साडी चिकू कलर ची नारायण पेट पण त्याच्यात सुद्धा आपण ओरिजिनल पेक्षा ओरिजिनल जी आहे जी पहिल्यापासून स्टार्टला आपण सेल करतोय ती पण साडी तुमच्यासाठी आणलेली आहे तुम्ही बघू शकता ह्याचं तुम्हाला लगेच कळेल इथे बघा टेम्पल बॉर्डर तुम्हाला प्रॉपर दिसतीये त्याच्याच बरोबर इथे कोयऱ्यांची तुम्हाला जाणार आहे मस्त असं पल्लूला बुट्ट्या त्याच्याच बरोबर हा जाळीची बघा तुम्हाला टसल्स येणार आहे जसं काम आहे तशी प्राइस असणार आहे सुंदर अशी साडी आहे मध्ये तुमचा बीपी जातोय मोर कंठी कलरचा बघा <laughs> शाईन क्वालिटी लगेच तुम्हाला कळते कॉस्टिंग जाते याची तुमची फक्त आणि फक्त चौदाशे पन्नास रुपये ओके okay, याच्यापेक्षा मार्केटमध्ये कमी रेटच्या मिळतात so, कमी रेटच्या पण आपल्याकडे त्या आप पण आहेत तुम्हाला ज्या पाहिजे त्या आपल्याकडे ची पण आहे एक हजार पन्नास ची पण पना आहे आणि ही सर्वात हायेस्ट आपली आहे चौदाशे पन्नास बेस्ट क्वालिटी बेस्ट क्वालिटी कारण की ह्याचे तुम्ही बघू शकता जवळ पण बघा पूर्ण तुम्हाला एकदम सगळं व्यवस्थित काम दिसणार आहे सॉफ्ट फिनिशिंग मध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळेल भारी मधली आहे तुम्हाला जी क्वालिटीची ऑर्डर करायची आहे ती ऑर्डर करू शकता क्वांटिटी मध्ये सुद्धा यांच्याकडे पर्चेस करू शकता मध्ये अजून एक व्हरायटी जी आपण घागऱ्यामध्ये विकलेली पांढऱ्या कलरचा घागरा त्याच्याबरोबर मस्त मस्तपैकी महाराणी बॉर्डर ते ती आपण साडीवर बनवून घेतलेली आहे फॅब्रिक तुमचं सॅटिन मध्ये जाणार आहे ऑल ओव्हर बुट्टा जाणार आहे आणि ह्याला तुम्हाला जाणार आहे पैठणी ब्लाउज पीस आहे बघा सुंदर असा पैठणी पॅरेटचा ब्लाऊज ब्लाउज पीस येणार आहे साडीची कॉस्टिंग तुम्हाला जाणार आहे फक्त तेराशे पन्नास रुपये पूर्ण तुमचा तीन पॅच चा पैठणी ब्लाऊज पीस येणार आहे खूप सुंदर आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साड्या युनिक साड्यांचं सा कलेक्शन तर बघायलाच मिळतं सोबत या ठिकाणी आपल्याला प्राइस देखील अगदी परवडण्यासारखे आहेत मार्केटपेक्षा नक्कीच तुम्हाला पन्नास टक्के कमी रेटमध्ये या ठिकाणी हे साड्यांचं सा कलेक्शन खरेदी करता येणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे युनिक कलेक्शन असणार आहे या ठिकाणी हे बघा ह्या जी ही जी व्हरायटी आहे ही तुम्हाला प्युअर सिल्कचं फॅब्रिक येणार आहे आणि फुल्ली हँडवर्कचा ब्लाउज पीस आहे बघा पूर्ण हँडवर्कचा ब्लाऊज पीस येणार आहे आणि ह्याच्या डिझाईन्स वगैरे भरपूर येतात वेगवेगळ्या येतात हे कलांजली पॅटर्न जातो पण पूर्ण तुमचा प्युअर मध्ये जातोय बघा मार्केटला तुम्हाला नुसती साडी जर घ्यायला घेतली प्युअरची तर सात साडेसात हजाराला जाते हे बघा पूर्ण हँडवर्कचा ब्लाउज पीस प्रत्येक ब्लाउज पीसची डिझाईन्स तुम्हाला वेगळी जाणार आहे ओके हे बघा साडी पण बघा टसल्स पण पूर्ण हेवी जाणार आहे आणि ह्याची प्राइस जी आहे तुम्हाला साडेसात सात हजाराची मार्केट प्राईसची साडी फक्त मी तुम्हाला विथ तुमचा हँडवर्क ब्लाऊज सकट देते फक्त आणि फक्त साडेतीन हजार रुपये नुसतं ब्लाऊजच साडेतीन हजार वर्क करायला लागतात मात्र ब्लाऊज पीसच्या किमतीमध्ये आपल्याला योग्यताई पूर्ण साडी देत आहेत तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर आणि स्वस्त दरामध्ये तुम्हाला हे साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे सात आठ हजाराची साडी फक्त आणि फक्त साडेतीन हजार रुपये मध्ये पदर बघू शकता आहे गोंडे अगदी सुंदर दिलेले आहेत मल्टी कलर मध्ये आणि हा मीनाकारी पदर मस्त आणि याचे बघा तुम्ही डिझाईन सगळ्या फुल तुम्हाला हँडवर्कचा ब्लाउज पीस येणार आहे हु, आणि कलर पण एकदम सुंदर ट्रेडिशनल कलर तुम्हाला बघायला मिळतो किंमत फक्त साडेतीन हजार रुपये हे बघा हा आपल्याकडे आहे नवरात्री स्पेशल साठी ज्यांना घागरा पाहिजे मार्केट प्राइस तुम्हाला जवळजवळ तीन साडेतीन हजाराचा आहे पण आपण कस्टमाइज केल्यामुळे तुम्हाला एकदम ऑफर मध्ये मिळणार एकोणीसशे पन्नास ला पूर्ण स्टिच आहे त्याला केन केन पण तुम्हाला मिळणार आहे अस्तर पण मिळणार आहे तुम्ही okay, बघू शकता प्रॉपर फिनिशिंग मध्ये प्रॉपर फिनिशिंग आणि दुपट्टा पण तुम्हाला जवळजवळ दोन मीटरचा दुपट्टा आहे विथ तुम्हाला टसल्स वगैरे येणार आहे आणि ब्लाऊज तुमचा अनस्टीच असतो पैठणीचा तुम्हाला फक्त हा स्टिच करायला लागणार आहे घागरायची कॉस्ट जाणारे पूर्ण दुपट्ट्या सहित एकोणीसशे पन्नास रुपये बघा आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे क्वालिटी सॅटिन फॅब्रिक मध्ये येणार आहे खूप सुंदर आणि सध्या याचा खूप ट्रेंड आहे बघा हे पटोला मध्ये पण तुम्हाला पाहिजे असेल तर हा पण स्टिचेड मध्येच येणार आहे ह्याला सुद्धा आस्तर वगैरे येणार आहे ह्याचा तुम्हाला ब्लाऊज पीस जाणार आहे बघा असे ब्लाऊज पीस जाणार आहे आणि त्याला पण दुपट्टा जाणार आहे तुम्हाला किती सुंदर दुपट्टा दिलेला आहे अगदी नाजूक लाईट वेट मस्त आणि एखाद्या कुर्तीवर पण आपण तो दुपट्टा कॅरी हो, करू कॅरी हो। करू शकतो ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन्स येतात कलर डिझाईन खूप हो। सुंदर सुंदर आहेत आणि मला आणि रेट काय काढले मग हो याचे ह्याचे रेट तुम्हाला एकदम रिझनेबल आठशे ऐंशी रुपये फक्त काय सांगताय हो। मला वाटलं तुम्ही दोन अडीच हजार सांगाल नाही नाही फक्त आठशे ऐंशी रुपये आणि डिलिव्हरी एक्स्ट्रा असणार आहे नाही डिलिव्हरी सुद्धा फ्री देते खूप सुंदर ड्रेस आहेत तुम्ही घागरा आहे तुम्ही बघू शकताय हजारच्या आतच आहेत फ्री होम डिलिव्हरी मध्ये खूप सुंदर व्हरायटी आहे तुम्हाला क्वांटिटी मध्ये पण खरेदी करता येतील आणि सिंगल पीस देखील ऑल इंडिया मधून ऑर्डर करता येईल मला वाटतं एवढं स्वस्त कलेक्शन फक्त आणि फक्त एम एस कलेक्शन मध्येच खरेदी करता येणार आहे साडी बरोबर आपण ड्रेसचं पण आता नवीन कलेक्शन चालू केलंय जास्त करून पश्मिना ड्रेस खूप ट्रेंडिंगला आहे त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे येत असतात आणि रेट पण तुम्हाला मार्केटपेक्षा खूप कमी रेटला मिळणार आहे हे बघा हा जो पॅटर्न आहे पश्मिनामध्ये थ्री पीस सेटचाच जातो हे बघा सुंदर असा थ्री पीस सेट जातो कॉस्टिंग एकदम तुम्हाला कमी जातं फॅब्रिक रेऑन मध्ये जातं ह्याला तुम्हाला असा मस्त जॉर्जेटचा दुपट्टा आहे आणि त्याच्यानंतर हा बॉटम जातो आणि साईज साइज तुम्हाला ह्याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल फोर एक्सेल एक्सेल म्हणजे स्पेशली प्लस साइज वाल्यांसाठी आपण जास्त हे करतोय त्याच्यामुळे बघा हे पूर्ण तुम्हाला हा ड्रेसची कॉस्ट जाते तुम्हाला फक्त एक हजार ऐंशी रुपये एक हजार ऐंशी रुपये हो। आणि हा काय वेगळा पॅटर्न हा पश्मिनामध्येच आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन कलर जातात एक तर हा तुम्हाला व्हाईट जास्त जास्त करून आवडतो त्याच्यामुळे हा व्हाईट आणि हा पिंक त्याची एक हजार ऐंशी रुपये जाणार आहे हा एक नवीन आपला आहे फुल पश्मीनामध्ये येतो हे बघ अरे वास्त्रीक म्हणजे कॉट सेट टाइपच येतो तुम्हाला पूर्ण काम बघा खूप सुंदर आहे त्याचा दुपट्टा पण तुम्हाला अतिशय सुंदर जाणार आहे बघा मार्केट प्राइस तुम्हाला अडीच ते तीन हजाराचा ड्रेस आहे हा पूर्ण जरीचं काम आहे बॉटम तुम्हाला असा प्लेन मध्ये जातो स्टँडर्ड म्हणजे स्टँडर्ड म्हणजे एकदम तुम्हाला फंक्शन वगैरे फेस्टिवल साठी स्पेशली आणि रेट एकदम रिजनेबल आहे ह्याच्यात टोटल चार कलरचा चॅट येतोय बघा आणि साईज पण तुम्हाला तशीच मिळणार आहे एक्सेल टू फोर एक्सेल मध्ये मिळणार आहे प्राइस तुमची जाणार आहे तेराशे नव्याण्णव रुपये फक्त आणि फक्त तेराशे नव्याण्णव रुपये मध्ये असले सुंदर तुम्हाला अडीच तीन हजाराला मार्केट मध्ये ड्रेस कलेक्शन मध्ये बघायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर हे पण तुम्ही बघू शकता हा पण आता आपल्याकडे आलेला आहे याच्यात पण तुम्हाला चार कलरचा चार्ट आहे ह्याची प्राइस रुपये थ्री पीस सेटच आहे ओके हे त्यामध्ये हा त्यातलाच कलर आहे मी जो वेअर केलेला तो पण त्याच्यातलाच कलर आहे बघू शकता हे बघा तुम्हाला बॉटमला पण हे येतं डिझाईन्स येतं इथे पण डिझाईन येतो दुपट्टा पण येतो असं तुम्हाला फक्त तेराशे पन्नास मध्ये मिळतोय खूपच सुंदर मस्त आणि याच्यात पण सगळ्या साईज आहेत हा सगळ्याच शक्यतो तो प्लस साईजच मिळतात अशा भरपूर प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे कांजीवरम पैठण्या भरपूर प्रकारच्या आहेत थोड्या डेलीवेअरच्या किंवा ज्या फॅन्सीमध्ये साड्या आहेत अशा प्रचंड व्हरायटी आहे सगळ्याच मी तुम्हाला दाखवू शकत नाही त्याच्यासाठी तुम्ही प्लीज शॉपवर विजिट करायचं आहे वारजे पुणे मध्ये माझं शॉप आहे तुम्हाला पाहिजे तर खाली ऍड्रेस मी लिंक केलेला आहे आणि आपलं चॅनल जे आहे फेसबुकला आहे एम एस कलेक्शन युट्यूबला एम एस योगिता कलेक्शन आहे आणि इन्स्टाला जे आहे एम एस कलेक्शन आहे प्लीज सगळ्यांनी तिथे फॉलो सबस्क्राईब करा जेणेकरून वेगवेगळे अपडेट आणि मेन म्हणजे लाइव तुम्हाला बघायला मिळतील आणि लाईव्ह मधन पण तुम्ही बुकिंग करू शकता भरपूर असं कलेक्शन असणार आहे तुम्हाला ड्रेस पण भरपूर आणि ऑफर ड्रेसला मिळून जाणार आहे की फॅन्सी ड्रेस किंवा कुठले पण ड्रेस एकदम रिजनेबल प्राईस ला आपल्याकडे मध्ये असतात त्याचे पण लाईव्ह बुकिंग जास्त होतात तर त्याच्यामुळे प्लीज व्हिजिट करा आणि महत्वाचं म्हणजे ज्यांना रिसेलिंग करायचं आहे किंवा ज्यांना होलसेलने क्वांटिटी घ्यायची आहे त्यांनी सुद्धा मला मेसेज केला तरी चालणार आहे